श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, यासाठी मी गुलाबी ब्लाऊज पीसचे तुकडे घेतलेले आहेत. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले तुकडे आहेत हे व जांभळ्या कलरचा ब्लाऊज पीसचा गोलाकार कट करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण जो गोल कट करून घेतलेला आहे तो ताटाच्या मापाचा आहे, त्याच्यापेक्षा थोडा मोठा कट केलेला आहे. आपण याचा मध्य काढून घेतलेला आहे. आपण आता याला खडूने मार्किंग करून घेणार आहोत व त्या ठिकाणी लेस शिवून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण 5 इंच व 2 इंच आणि 8 इंच असे 8 इंच, 5 इंच आणि 2 इंच या अंतरावरती लेस बसवून घेणार आहोत. म्हणजे ती लेस खूप जवळही येणार नाही व खूप लांबही येणार नाही. लेसचा वापर करून खूप सुंदर असा आज आपण ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. हे पहा, हा असा आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस लेस बसवतो त्यावेळेस ती वाकडी तिकडी बसत नाही व आपल्या रुमालाची फिनिशिंग ही खूप छान दिसते. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरच्या रुमालाचे वेगवेगळे डिझाईन दाखवलेले आहेत. तुम्हाला त्या डिझाईन नक्की आवडतील, ते रुमाल तुम्हाला नक्की आवडतील. खूप सोप्या पद्धतीने रुमाल कसे शिवायचे कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा व कमेंट करून सांगा. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस येथे शिवून घेत आहोत. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल ती तुम्ही येथे लावली तरी चालणार आहे. साईजनुसार जशी साईज असेल त्या तशी लेस तुम्ही येथे वापरू शकता. माझ्याकडे मोठ्या साईजची लेस आहे, त्यामुळे मी ती येथे लावलेली आहे, शिवून घेत आहे. खूप पटकन आणि खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण जो आतमध्ये गोलाकार आखून घेतलेला आहे त्याच्यावरती सुद्धा लेस शिवून घेणार आहोत.
मैत्रिणींनो, आपल्याकडे काही ब्लाऊज पीस असे असतात की ते आपण शिवत नाहीत, ते घरात असेच पडून राहतात, आपण तसेच ठेवून देतो. ते घरात तसेच न ठेवता त्याचा असा रियूज नक्की करा. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी ब्लाऊज पीसपासून व साडीच्या किनारीपासून वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे शिवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हे आपण दोन ठिकाणी लेस शिवून घेतलेले आहे. आता आपण साईडला याला त्रिकोणी आकार असा करून घ्यायचा आहे. जे आपण चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत गुलाबी कापडाचे, त्याचे असे त्रिकोणी आकार तयार करून शिवायचा आहे. ही आपण डिझाईन या रुमालाला तयार करणार आहोत. आपण ताटावरती ठेवण्यासाठी रुमाल विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये आपण रुमाल बनवू शकतो. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण रुमालाला त्रिकोणी आकार शिवून घेतलेले आहेत. आता आपण त्यावरती लेस शिवून घेणार आहोत, म्हणजे ते जे धागे आहेत ते जास्त दिसत नाहीत व रुमालाची फिनिशिंगसुद्धा खूप छान येते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस संपूर्ण गोलवेड्यावरती शिवून घेत आहोत. या पद्धतीने अशी शिवून घ्यायची आहे. ती कट करून त्याच्या टोकावरती टीप देऊन घ्यायची आहे. हा आपला ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. मधोमध जी आपण लेस बसवलेली आहे तिला आपण डबल टीप देत आहोत. लेसची साईज मोठी असल्यामुळे आपल्याला इथे डबल टीप द्यावी लागत आहे. हे पहा, या पद्धतीने आपण ते धागे वगैरे कट करून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा ताटावरचा रुमाल कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी हा ताटावरचा रुमाल शिवलेला आहे. याला फक्त लेसचा वापर आपण इथे केलेला आहे व कापड आपलं घरगुतीच आहे ब्लाऊज पीसपासून. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.